कोपरगाव टाकळी येथे पाच वर्षाच्या मुलीचा नरभक्षक बिबट्याने घेतला बळी...नागरिकांचा यामुळे रास्ता रोको.
याला याच्या अगोदर चार पाच जणांवर जीव घाणे हल्ले झाले. आता शिरूरमधली घटना पाहिली तुम्ही. प्रशासनाने जर ठरवलं तर दोन तासात बिबट्या मारता येतो. आता केव्हा जीव घेणार आहे तुम्ही लोकांचे?
अशी नाही, या भाषे बळी जातात.
ज्यावेळेस त्या लोकांनी रस्ता अडवला, दोन तासात ड्रोननी बिबट्या सापडला, शार्प शूटरनी तो बिबट्या मारला. असं तुम्ही का बरं नाही करू शकत? आणि इतक्या वेळेस वन विभागाला आम्ही हे दिलेलं आहे का इथं येतोय प्रत्येक, म्हणजे एवढ्या एरियात कमीत कमी दहा पंधरा बिबटे, प्रत्येकाला प्रॉब्लेम आहे.
पिल्ल पण आहे त्यांची छोटे छोटे तिथं.
आता पहिला हा जीव गेला, अजून तुम्ही किती जीव घेणार आहे?
पहिला नाही.
चार पाच जणांवर हमला झालेला आहे, त्याच्यात ते वाचले समजा. आता ही निष्पाप मुलगी मेलेली, काय कोण भरून देणार आहे? प्रशासन काय जबाबदारी घेणार आहे?
नाही, याच्यापासून उत्पन्न काय कोणत्यापासून सरकारला? मग बिबट्याचं उत्पन्न सरकारला काय?
आणि बिबट्यापासून प्रशासनाला काय उत्पन्न आहे?
ग्रामीण भागातील असे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी pravara news चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.